नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनामार्फत लोकाला जे 3000 रुपये भेटायलेत, अशी मार्केटमध्ये जी चुकीची बातमी पसरली त्याला आपण बरोबर करणार आहोत आज. तर बघा, खूप लोकांना असा गैरसमज झाला आहे की ज्यांच्या यांच्याकडे E-Shram Card आहे त्यांना 3000 रुपये महिन्याला भेटणार आहेत आणि अशी खूप मार्केटमध्ये तुम्हाला फॉर्म भरणारे CSC सेंटरवालेसुद्धा म्हणायलेत, पण तशी काय सध्याला हकीकत नाही. बघा, तुम्हाला रियालिटी सांगतो मी. हे बघा, यांचं असं म्हणणं आहे की जसा तुम्ही उदाहरणार्थ LICचा हप्ता कसा भरतात तुम्ही, की तुम्ही जेव्हा म्हातारे होता तेव्हा तुम्हाला फायदा भेटेल समजा, त्या टाईपची एक स्कीम आहे समजा. ही बघा, मंथली कंट्रीब्युशन रेंज फ्रॉम 55 रुपये ते 200 रुपये. म्हणजे समजा तुमच्याकडे E-Shram Card आहे तर तुम्ही जसा कसा हे का भरतात आपला LIC, त्या टाईपमध्ये तुम्ही 55 रुपये ते 200 रुपये प्रत्येक महिन्याला भरू शकतात. पण गव्हर्नमेंट फायदा कसा करायला माहिती का तुमचा? समजा तुम्ही ठरवलं की प्रत्येक महिन्याला 200 रुपये मी जमा करणार आहे, तर गव्हर्नमेंट करते की तुम्ही 200 करायलात ना, तर गव्हर्नमेंट तुमच्यातर्फे अजून 200 रुपये करायला समजा. तर तुम्ही 200 टाकले तर गव्हर्नमेंट अजून 200, म्हणजे 400 रुपये होईल तुमचे. आणि जेव्हा तुम्ही 60 वर्षाचे होता त्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला 3000 रुपये भेटणार झाले, समजलं ना? आणि ही स्कीम फक्त 18 वर्षे ते 40 वर्षाच्या आतले जे माणसं आहेत ना, माणसं बाया, तेच करू शकतात. 40 वर्षाच्या वरच्याला ही स्कीम नाही. तर असं आहे बघा, लोकांना वाटायला की फॉर्म भरला की लगेच 3000 रुपये अकाउंटमध्ये येणार आहेत, तसं काय होणार नाही. त्याच्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. नाही, तसं नाही की ही स्कीम खराब आहे, स्कीम चांगली आहे. तुम्हाला जरी आवडली असेल तर भरू शकतात तुम्ही. 200 रुपये टाका, सरकार 200 रुपये टाकते. महिन्याला तुमचे 400 रुपये LICचा हप्ता भरल्यासारखं होते. आणि जेव्हा तुमचं 60 वर्ष होईल त्याच्यानंतर तुम्हाला 3000 रुपये प्रत्येक महिन्याला भेटून जाते. आणि जर तरी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असला आता तर मला एक कमेंट करा, मी तुम्हाला लगेच एक कसा फॉर्म भरायचा व्हिडिओ तयार करून टाकून देतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या भारी.